डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे आवाज दो, अरे आवाज दो, अरे जय भीम. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, अरे हमसे जो टकराएगा.
सोमनाथ सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी.
अरे आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा, आरोपीला.
सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय, सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय, सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय. लाठीचार्ज करणाऱ्या पोलिसांचा, लाठीचार्ज करणाऱ्या पोलिसांचा, लाठीचार्ज करणाऱ्या पोलिसांचा.
जो प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन. पहिल्यांदा मी या जो प्रकार घडलेला आहे त्या प्रकारच्या अनुषंगाने सन्माननीय आमचे मार्गदर्शक एल.ए. हिरे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी प्रस्तावित.
हॅलो, महिलाला विनंती आहे डोलेबाई वर यावं आणि बॉडी फादरच्या शेख करीम या दोघांना वर येण्याची विनंती करतो आपण. वेळोवेळीला विनंती करतो अस्मिता.
आणि महिलांनो, ओबीसी नेते आमचे दाजी हाडोळीकर यांना विनंती आहे, त्यांनी आपण स्टेजवर यावं. मित्र हो, आपल्या भारत देशात अनेक जाती, धर्म, पंथ आहेत. अनेकांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलं. मग ते गांधी नेहरू असतील, लाला लजपतराय असतील, अनेक महान पुरुषाचं रक्त सांडल्यानंतर या देशाला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशाचं संविधान कोणाच्या हाती द्यावं, कोण या देशामध्ये बहादर विद्वान कायदे पंडित असेल याचा शोध लावला गेला. कोणी बाहेर देशात गेले, परंतु मग आपल्या आदिवासी, ओबीसी, SC अल्पसंख्याक समाजावर अन्याय करत असतील तर एक दिवस उद्रेक माजल्याशिवाय राहणार नाही. देशाची राष्ट्रीय एकात्मता या धर्मांधतेच्या राजकारणामुळे इथं होणार आहे, धोक्यात येणार आहे. गेल्या 15 वर्षापासून आपल्या देशामध्ये मोदीचं सरकार आहे, हे भाजपचं सरकार आहे आणि महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण समाजातला सोमनाथ सूर्यवंशी यांचं पोलिसांच्या लाठी हल्ल्यामध्ये निधन झालं. काय पाप केला होता त्यानं? संविधानाची विटंबना झाली म्हणून तो आंदोलनात उतरला. पोलिसांनी दलित वस्त्या गाठून घरामध्ये घुसून आमच्या आया बहिणीवर, तरुणावर लाठी हल्ला केला. अनेकांना जेलमध्ये टाकल्या गेलं. भीमा कोरेगावची दंगल अशीच जाणून बुजून घडविण्यात आली. हजारो तरुण सुशिक्षित बेकार यांनाही जेलमध्ये टाकण्यात आलं. मित्र हो, 1801चा काळ आठवा. पुन्हा भीमा कोरेगाव घडू देऊ नका. एका एकानं 56 लाख कापलेले आहेत. ती वेळ आणण्याची पाळी येऊ देऊ नका. आमच्या नादी लागू नका. जर तुम्ही धर्माचं आणि जातीचं राजकारण करून SC, ST, OBC अल्पसंख्याक समाजावर अन्याय करत असाल, याद राखा, हा सर्व समाज एका ठिकाणी येईल, तुम्हालाच या देशातून हद्दपार करील. आज आम्ही निषेधार्थ इथं बंद पाळलो. सर्वच लोकांनी आम्हाला सहकार्य केलं. इथं अनेक मान्यवर आमच्या विनंतीला मान देऊन या निषेध.